नमस्कार मंडळी, मी निखिल तुमचं सर्वांचं कायदा डॉट कॉमवर स्वागत करतो. मंडळी, मागील काही कालावधीत ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं आपण पाहिलं. त्याला चपराक देण्यासाठी आता केंद्र सरकारने नवीन एक विधेयक आणलं आहे. त्यानुसार पूर्णपणे ऑनलाईन गेमवर बंदी घालण्यात आली आहे. तर ते विधेयक नक्की काय आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती करू. तर पैशाची थेट देवाणघेवाण असलेल्या ऑनलाईन गेमिंग ॲपवर बंदी आणणाऱ्या विधेयकास गुरुवारी राज्यसभेत मंजुरी देण्यात आली. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर हा कायदा अंमलात येणार असून त्यामुळे ऑनलाईन गेमच्या माध्यमातून चालणारी पैशांची देवघेव पूर्णपणे थांबणार आहे. याचा सर्वाधिक फटका क्रिकेट किंवा अन्य खेळांच्या फॅन्टसी लीग्स नावाखाली कोट्यवधींची उलाढाल करणाऱ्या गेम्सना बसणार आहे. आर्थिक ऑनलाईन गेम हे आपल्या समाजासाठी, विशेषतः मध्यमवर्गीय तरुणांसाठी मोठी समस्या बनत चालली आहे. या गेमच्या व्यसनापायी असंख्य कुटुंबांची आयुष्यभराची कमाई लुटली गेली आहे. जवळपास पंचेचाळीस कोटी लोक या गेमिंगच्या सापळ्याचे शिकार ठरले असून वीस हजार कोटींहून अधिक रुपयांचा चुराडा झाला आहे, असे केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यसभेत सांगितले. लोकसभेत बुधवारी या विधेयकाला मंजुरी दिल्यानंतर राज्यसभेने गुरुवारी त्यावर मोहर उमटवली. त्यामुळे आता या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होण्याची केवळ औपचारिकता उरली आहे. क्रिकेटच्या सामन्यातील खेळाडूंचे फॅन्टसी संघ तयार करून कोट्यवधींचे बक्षिसे जिंकून देणाऱ्या स्पर्धा चालवणाऱ्या फॅन्टसी ॲपची लोकप्रियता प्रचंड आहे. या सर्वांमध्ये पैसे गुंतवणाऱ्या संख्यांची सुद्धा करोडोत आहे. त्यामुळे अल्पावधीतच भरपूर असे ॲप्स उदयास आले व त्यामुळे भरपूर लोकांची आर्थिक फसवणूक झाली. त्यामुळेच हे विधेयक सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.